तो जाडा असतो ना बाजारचा? हा, हो, हा हलकून बाजारचा आहे. बरं चालली.
तू कशाला घाबरते?
<laughs>
लय वंडास गेली हो.
हो, खाली येईल अलगद निघते. हा कसा आहे, है ना <laughs> हळद. अक्षय काय करता हो?
अरे हालत उकरतोय.
हळद हळद.
हलत हलत.
हो, हलद.
हलत हलत उकरतो.
हे बघ, हळद आहे, गावरान हळद हा, प्युअर गावरान हळद. हा कसा हलकुंड बघा, प्युअर हलकुंड. काल मार्केट यार्डला गेलो होतो, मार्केट यार्डला दिसली हळद, पण ती जाड अशी एवढी.
ती बाजार.
अशी गावर बाजारची, ही गावरान बघ दिसते. तो ह्या पिशवीत काढली नाही. हे ओरिजिनल तो ओरिजिनल.
बाजारचा असेल त्याच्यात कुठेतरी.
हां, जाड, तो जाडा असतो ना बाजारचा? हा, हो, हा हलकुंड बाजारचा आहे, बाजारचा हलकुंड केवढा आहे बघ. <laughs> हा लयच मोठा आहे हा.
नाही, गेल्या वर्षी उकरली नव्हती ना.
हा, यावर्षी
उकरली नव्हती, पण ती गुराले हे करतात.
यावर्षी उकरतात.
कामाचे.
हलकुंडा. गावाकडे आमचा हलकुंडा म्हणतात.
काय म्हणतो त्याला?
इकडे पण हळदच म्हणतात.
हा, पण काहीतरी असेल.
आपले वेगळे शब्द, दुसरा काही नाही.
हा.
हलकुंडा त्यांच्याकडे नॉर्मल फक्त हळद काढतायत, दुसरा काय नाही शब्द. हे बघ, ही कशी आहे गावात. तर मेहनत केवढी आहे त्याला लावायला, ती परत ती सांभाळायची, गुरं खाय इसकतील. एक पोतली भर भेटली तरी मग सोय, काही टेन्शन नाही. फक्त ती दळून आणायची, झालं.
तीन पोतल्या काढले आहे.
तीन पोतल्या काढल्या ना?
हो.
गेल्या वर्षी उकरली नाही म्हणून यंदा जास्त भेटली.
हो. तीन पोतल्या काढलेले आहेत कालच.
हा ना, बघा, पण मेहनत आहे, सोप्पा कारभार नाही ना.
रात्री तर साली गुरा राहिली ती मोडली.
हां, ती इसकतात गुरं नाही, तिथपासून होते तेव्हा त्या त्या तिथून असा एरिया एवढाच हलकुंडा सावकाश वर्षभराची सोय झालेली.
किती शांत वातावरण आहे. लोक कधीतरी आला की बरा वाटतो. पोरात कधी येणार आहेत आता? आले घ्यायचे सप्ते देतील.
काय अजून काय मला काय सांगत नाही.
<laughs> अक्षूला कर आले, लहर आली की येतो.
मग आपल्याला नाही का काय सांगत.
ह्याला आला होता, वोटिंगला आला होता अक्षू.
आला होता.
आला होता ना, फोटो बघितला होता मी त्याचा. आणखी एक अक्षू.
वडील जे आहेत ना ते उकराय चांगले करतात.
हो, हां, हा मस्त आहे. हे बघ कसले हळद. बाजारचं केवढा बघा. हो बाबू. हळद वास बघ कसं येतो मस्त. अलगद निघते आता.
त्याला हारा हवा आता. तसंच ठेवा भेटलं असतं ना.
हारत ना. अलगद जसं आहे तसं.
मला एवढा मातीचा वाजा काढाय होईल ना.
<laughs> तसंच की. <laughs> कसं आहे है ना <laughs> हळद मेहनत. हे बघ इथे पण आहे अजून, हे उकरायची पुढची. दोन पोती भेटलं तरी वर्ष आरामात.
आरामात जातो.
आरामात. सुकवायचे आणि मग दलून आणतात. पहिली सुकवायला लागेल नाही, नंतर मग दलणार. ते गौरवड्यात आहेत दलणार नाही.
होय, ते आपल्या गावात बी चालतात.
गावात पण आहे का?
ही बारकी घरण ती.
हां हा, गरगंटीवर.
त्याच्यात होते. हा.
त्याच्यावर पण होते.
वा.
गेल्या वर्षी कशी हो, आता सोडतील.
अन्नाच्या बकऱ्या वरडतात. हां, इथेच काय नाही मी नाही बघितले बघ ते.
आहेत, बऱ्याच आहेत.
ज्याला लय मेहनत.
तर घर घर फिरायला लागतं ना.
<laughs> हो, घरघर फिरायला लागतो.
1 वाजेपर्यंत.
त्यांचे पोट भरणी व्हायचं.
हो.
गावाकडच्या वाटतो शहरात राहावं आणि शहरातल्यानं वाटतो आपला गावाकच बरा. <laughs> हा. <laughs> मग मी ते पालन येते तिकडे बघ. सारखंच नाही. त्याची मेहनत काय थोडी.
तर ह्याच्यात आणि ते हे कापायला लागतात.
<laughs> हो, हे पुढचं ही बारीक बारीक करायला लागते.
बारीक करायला लागते.
परत
बाजारात काय ते कशावर काय घालतात काय माहिती नाही अशी.
ते डायरेक्ट मशीनमध्ये टाकतात.
हा.
हां.
चलतो गावाला.
हा हो. आता उद्या उद्या दिवस अक्षय मम्मी आली. उद्याचा दिवस परत.
पिशवी भरली ना अजून?
काय आली तिने कुराई घातला होती. हा.
भरली ना?
भरले, भरत आले.
भरले आले भरत.
भरत आली.
तू कशाला घाबरतेस?
<laughs>
लय वंडास गेली हो.
तर
हो, खाली गेली. गेल्या वर्षी काढली नाही ना.
काय उडवी होती पेंड्याची, मग ते राहिले ते राहिले.
हा, म्हणून ते अजून चांगली झाली ना.
हम्म.
आता अशा ओली करायच्या,
उभ्या.
हम्म.
उभ्या करायच्या म्हणजे बांधा अडचून आली ना.
हा, चांगली येईल. खाली माती भरपूर लागते ना.
हो, तरच होतात ते.
तेच होतं. आता बघ, हा ही जमीन आहे, त्याच्यावर किती माती ठेवली तुम्ही, त्यामुळे ते आली.
बाजारात ते अशी जाडी येतात ना.
आता ह्याच्यावरती
हा केवढा हा बाजारचा बघ.
हो.
हो, बाजारचा अलकुंड कसं वाटतंय. मग मी काय खायला गेलायस? घावणं बनव, घावणं बनव.
गाव ना.
तुपाशी.
तू बनव, चायशी खाईन.
त्याच्यात काय एवढा घावण्याला काय?
<laughs> खायला खायला काय चायशी घावणं भारी लागतं. बनव, मी खातो. भूक लागली तशी पण. वडीशी होतो तिकडनं येईपर्यंत नको नको वाटतो.
आणि इकडनं जाताना पाय जड होता जायला,
काय काय करायचा?
तिकडनं यायला पाय हलका होता, तिकडनं जायला पाय जड होता.
काय करायचा? पैसा हवाय ना बाय, पैसा हवा आहे आता काय.
हा ते.
एक दिवस इथला ना ना इथे सामने बघा, ही भोकर आहे ना, त्याच्या पुढं बघा रोप.
आज नाही जात मी.
ही इथले हे शेवरीचे सामने भोकर बघा, आम्ही बन न्यायचं नाही वाटेन. इथनं ह्या कसवात नाही गेलं तिथं बघा पुढं.
तर मोठी आहे ना.
तिथं आहे एक नाही बारकी आहे, लय वर नाही चालणार काय. मग एक दिवस जाईल त्याच्यावर.
<laughs> इकडून ती
हो तिकडला ह्या अजून वरच्या राहिल्यात दोन, पण ते त्याला सरेलच काय म्हणतात माहिती नाही, पण पाला चांगला आहे.
झाली हळद काढून. आता हे एवढंच उरलंय. इकडं पण आहेत,
हे तू कापशील ना हळू हळू,
हे पण आहे इकडे एवढं.
ठेवा तसंच.
तुला तरी काय काम हवंय ना.
<laughs>
चला मी जाते. किती?
आता थोडासा राहिलेला आहे त्यांचा, मग काढून झाला की झाला. हा घर किती मस्त दिसतो नाही. <laughs>
चल बाबा, माझी गाडी यायची.
हो.